रांगोळी चाली पण हे मला रांगोळीच काढून देईना ना. हे इथं ये, हे रांगोळी पाड, हे इथं दिली पंजानी सगळी पाडून. खेळ चालू आहे नुसता खेळ. आणि मी आता काढत आहे 15 ते 8 रांगोळी ही.
इथून मागं चालायचं त्याच्या आईसोबत चालायचं म्हणजे मस्ती वगैरे, पण आजकाल आहे ना मस्ती माझ्यासोबतच करतोय, कारण त्याच्या आईने आता आहे ना त्याला जवळच येऊन देत नाही. जवळ आलं का फिस करते जोरात, आणि त्याच्यामुळे ते काय करतं लांब पळतं आणि लांब पळतं ते तिथल्या तिथं खेळत, नाहीतर माझ्यापाशी. आता मी रांगोळी काढायला बसले, किती उपद्व्याप करून राहिलेला आहे हे. आता असं लपून बसतो काय, नाही तर रांगोळी पाडून देतो काय, नाही तर ती रांगोळी आहे ती पंजानी पण उडवतो. जवळ आता दिवसेंदिवस जरा थोडं दांडगं काय म्हणतात दांडगाई वाढली आहे त्याची. आणि चला आता मी घेते काढून ही रांगोळी सांभाळूनसुद्धा, इकडं मोबाईलसुद्धा धरून आणि हे पिल्लाची मस्तीसुद्धा सहन करून. तर अगदी सिंपल आहे ही रांगोळी आणि फुलाफुलांची आहे, पण असं आहे की थोडंसं म्हणजे निरीक्षण करूनच ती काढावं लागते. आता बऱ्याच दिवसाचा विसर पण पडलेला आहे. <laughs> आणि तर सकाळची सुरुवात माझी ही अशी झालेली आहे. अंगणापासून सगळं वगैरे म्हणजे घरं वगैरे ते सगळे झाडून झालेले आहे. याला पाहिलं ना मला बछड्याचीच आठवण येते. बछडा पण असाच अगदी माझ्या भोवती राहत होता तेव्हा ठीक आहे, तेव्हा त्याला म्हणजे असं कोणी सोडून दिलं होतं, त्याची आई नव्हतीच, त्याच्यामुळं तो जास्त करून माझ्याकडेच राहत होता. पण आता हे बरेच दिवस त्याच्या आईपाशीही राहिला होता आणि आता आई गेली का तो माझ्यापाशी, त्याच्यामुळे मला आहे ना एकदम बछड्याचं म्हणजे ती फिलिंग येते. खरंच कोणी त्या बछड्याला नेलं की बिबट्याने नेलं का काय काय माहिती, किती छान होतं ते. तर याची मस्ती पाहून आहे ना मला आहे ना अगदी बछड्याचीच आठवण येते. तो बछड्या माझ्याजवळ म्हणजे मी मागच्या वेळेस ते गवतातलं काँग्रेस वगैरे किंवा काढायला ते काटेरी गवत होतं बिलायती, ते काढायलाही जायची, तर तो माझ्याबरोबरच राहायचा. एक्सरसाइजलासुद्धा बरोबर राहत होता. पण आता खरंच नाही, इतके बिबटे वाढले ना, त्याच्यामुळे ना आम्ही ना तर सकाळी उठत पण नाही आहे. काय करावं, खूप म्हणजे जवळजवळ आमच्या इथंच अहिल्यानगरमध्येच हजाराच्या आसपास असतील बिबटे.
बघ याचं काम करू दे ना, करू दे ना, करू दे ना, करू दे ना, रांगोळी काढू दे ना. हां काढू दे, काढू दे. आई कुठे गेली तुझी? जा खेळ तिकडं. चला 15 ते 8 काढली. सरळ वाटते का काही नीट काढून दिलं नाही, लय बुळबुळ बुळबुळ चालू होती त्याची. आणि घेतली काढून 15 ते 8.
हाय हॅलो नमस्कार. चला सकाळच्या नवीन दिवसाची नवीन सुरुवात, सगळ्यांना शुभ जाओ. आणि आता आहे ना मी बटाटे टाकलेले आहे.
अजून ते थोडे शिजायचे, त्यांना पुन्हा पाणी टाकते याच्यामध्ये. राहिले आहे थोडे शिजायचं राहिले बाकी. तर याच्यातली महत्त्वाची गोष्ट काय सांगायची तुम्हाला, तर आता हे आपण कांदा ज्या वेळेस चिरायला घेतो त्यावेळेस असं हे काळं काळं राहतं ना, तर हे चांगलं नसतं बा. भरपूर इंटरनेटवर पाहिलेलं आहे. तर मी काय करते, ते घेत नाही, ते वरचं सालपट असं काढून टाकून देते. काळं हे पहा, आता भरपूर काळं असतं याच्यात, हे सगळं काढून टाकायचं. काय हे चांगलं नसतं आता हे. आणि हे सर्व जे कांदे आहे ते सर्व आपल्याला धुवून घ्यायचे आणि मग हे कापायचे भाजीसाठी. चला आता सगळे असे धुवून घेतलेले आहे मी. आणि आज खास काय मेनू आहे, तर आता आज आहे मेनू डोसा आहे, आजचा आहे मेनू डोसा आणि बटाट्याची भाजी. अर्थात मी इडली करणार होते, पण काय झालं, पाणी सकाळचं 4लाच जातं इथून, मग 4 वाजता तर काय उठून मी पाणी भरत नाही. मग पाणी आणायचं ठरलं तर मी आकाच्या घरातून घेऊन येते, कारण वरती 2 टाके आहे. पण असं आहे की मग इडलीसाठी ना खूप पाणी लागतं, वापरायलाही लागतं आणि धुवायला पण लागतं. तर त्याच्यामुळे म्हटलं की आता दिवसा जेव्हा लाईट राहील ना त्यावेळेस इडली बनवता येईल. आता डोसे आणि उद्या जमलं तर आप्पे बनवता येईल. तर आप्पे तर मी खूप दिवस झाले खाल्लेच नाही आहे. आणि इडली आता हे डोसे मी आता मध्ये खाल्ले होते, पण इडली खायचा प्रसंग लई दिवसाचा आलेला आहे. तर म्हटलं करूया नंतर इडली. आणि हिवाळ्यामध्ये मग कसं असं पचून पण जातं ना, खायला काही वाटत नाही. तसं ते उन्हाळ्यामध्ये जरा हेच होतं. चला, फक्त एवढं महत्त्वाचं होतं की कांदे चिरताना म्हणजे कांद्याला जे काळं काळं राहतं ती बुरशी असते का काय असतं काय माहिती, तर त्याच्यावरून म्हणजे ते चांगलं नसतं शरीरासाठी. मग ते नेहमी काय करायचं, ते वरचं सालपट्टा सहित काढून टाकलं तरी चालन, किंवा धुवून घ्यायचे असे आणि मग वापरायला करायचे. बटाटे शिजतील, मग याच्यानंतर बटाट्याची भाजी करते आणि नंतर डोसे बनवते. काकाला म्हटलं, अक्काला म्हटलं तुला देते डोसे देऊ राहिलेली आहे. ती म्हणते का बरं इडली तर करायची, तर तिलाही तेच कारण सांगितलं. असं घेते करून. बघा धुतल्यानंतर सगळं अगदी किती छान असे क्लीन झालेले आहे मस्त. मग आता हे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. चला चिरून चारून सगळं झालेलं आहे. आता हा कांदा आहे ना उलगडला का आणखीन बारीक दिसन, ते असंच ठेवलं आहे मी, कापला तसं. सर्व चिरून घेतलेलं आहे, कोथिंबीर, मिरच्या आणि इकडं आता हे बटाटे सोलून घ्यायचे. हे गार होण्याची म्हणजे थंड होण्याची वाट पाहत आहे मी.
चला, तेल तापलं आहे, आता मोहरी घेते टाकून मी. आता मोहरी थरथरली, आता जिरे टाकून देते. आता यानंतर मी काय करते, पहिल्या मिरच्या टाकते. आता ह्यानंतर कढीपत्ता टाकते. आता ह्यानंतर कांदा घेते परतून, कढीपत्ताही झाला. टोमॅटो लवकर परतावा, मऊ व्हावं म्हणून आपण मीठ टाकतो, पण कांद्यामध्ये कधीच टाकायचं नाही मीठ. काय होतं, कांदे जे आहेत ना ते कडक होतात. तसं टोमॅटोमध्ये मीठ टाकलं का ते मऊ होतं, पण कांद्यामध्ये टाकायचं नाही. हे आता असंच परतून द्यायचं, हे असंच परतून द्यायचं आहे आपल्याला अगदी गुलाबी रंगाचं होईपर्यंत. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेते, म्हणजे कसं छान स्वाद येईल तेलामध्ये. बाकीची मी टाकणार आहे ती वरून टाकणार आहे ना. चला, आता कांदा बराचसा बसलेला आहे. आता याच्यामध्ये मी काय करते, हळद घेते टाकून आणि आता ह्यामध्ये बटाटे आहे ते सर्व टाकून घेते. चवीपुरतं मीठ आणि ह्यामध्ये आता मी कोथिंबीर जी आहे ती वरून टाकते. यांना आता खाली उतरून घेते आणि याच्यावर बनवते डोसे. आता हे बघा, हे एवढं इथपर्यंत फुगलं आहे. मी फक्त सोडा टाकला होता, याच्यामध्ये मीठ टाकलं नाही. मीठ टाकलं असतं तर आणखीन फुगलं नसतं ते, म्हणून मी आता मीठ टाकणार आहे. आता हिवाळ्यामध्ये कसं तसंही काही एवढं थंडी नाही आहे, आवळच आहे, पण हिवाळ्यामध्ये फुगलं जात नाही ना, त्याच्यामुळं काही काही कधी पण आहे ना मीठ आदल्या दिवशी न टाकता दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आपल्याला करायचे असतात ना त्यावेळेस टाकायचं असतं. चला, आता बऱ्यापैकी भरपूर फुगलेलं आहे आणि संध्याकाळी आता हे एवढं पीठ तर काही संपणार नाही आहे, तर संध्याकाळपर्यंत आणखीन फुगल ते. तर आता मी घेते ढोसे करून. सकाळ उजडली आणि आज बघा किती जरासं रोजच्यापेक्षा दाट धुकं आहे. वरून सगळं धुकं खाली आलेलं आहे. चिमण्या पाखरं सगळे उठलेले आहे. चिमण्या दिसत नाही बरं का, पण ते बाकीचे बुलबुल वगैरे पक्षी दिसतात, चिमण्या आता नाही दिसत.
हाय, हॅलो, नमस्कार. चला, मी आता हे शेवंतीचे फुले आणले, काही पांढरी आहे तर काही पिवळी आहे. तर आता हे पहिल्यांदाच उगवलेले आहे. मी हे काही तोडून डोक्याला पण याचं म्हणजे हे नव्हते आणि हे पण तोडले नव्हते. तर म्हटलं आता याचा गजरा करावा, देवाला देवीला करावा. तर आता हे पहा, मी असं एक सिंगल दोरा घेतलेला आहे. तुम्हाला गजरा पण कसा ओवायचा ते सांगते. आणि त्याच्याचबरोबर आणखीन एक दुसरा दोरा तितका घ्यायचा किंवा त्याच्यापेक्षा जास्त घ्यायचा, पण आपले एवढे फुलं नाही, त्याच्यामुळं मी अगदी थोडाच घेतलेला आहे. जर खूप फुलं असेल, आपली एवढी जर वेणी होत असेल तर मग काय होईल की आपल्याला याच्यापेक्षा जास्त हा दोरा घ्यावा लागेल. तर चला आता कशी बनवायचा हा गजरा मी तुम्हाला करून दाखवते. अशी गाठ मारून द्यायची. तर चला आता म्हटलं आता हे फुलं फुलं खूप उरलेले आहे. आता असं करते, हे मी देवीला देते, देवांना वाहते आणि हे मी आईला देते गजरा. हे जे पिवळे फुलं आहेत ना, हे देवीच्या मंदिरात मी जिथं जाते ना तिथून मी रोप घेऊन आली होती. म्हणजे रोप म्हणजे फांदी आणली होती. त्या फांदीचे आता इथं फुलं झाले तर मग देवीला पहिले वाहिले आणि इकडं गणपतीला. आता हे वाहिलं असतं, पण हे कसं आपले पाय पण लागतात ना, त्यामुळं हे बनवताना आपण हा दोरा पायात घेतो, त्याच्यामुळं म्हटलं नको, आपण फुलंच वाहूया. चला, मी आईला नेऊन देते हे, तिच्या वेणीला लावते. ती नाही म्हटली तर मग मी मला लावते.